KALYAN पूर्वेतील रेल्वे जागेवरील 130 बाधितांना BAUP योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी केली आहे. KALYAN पूर्वेतील रेल्वे जागेवरती अतिक्रमण करून उभारलेल्या घरांवरती रेल्वे प्रशासनानं कारवाई सुरू केली आहे. या कारवाईमुळे सुमारे 130 कुटुंब बेघर होण्याच्या संकटात सापडली आहेत. या कुटुंबांना तात्काळ मदत मिळावी यासाठी शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे. शिंदे यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या बाधित कुटुंबांना भुयारी घरकुल योजना BSU अंतर्गत घरे उपलब्ध करून द्यावी, तसेच या कुटुंबांना कायमस्वरूपी घराचा प्रश्न सोडून दिला जावा अशीही मागणी शिंदे यांनी केली आहे.
रेल्वेच्या माध्यमातून मिलिंद नगर आणि आनंदवाडी या परिसरामध्ये साधारण 110 घरांना रेल्वेने नोटीस दिलेल्या आहेत. काही लोकांना त्या थोडं कारवाई केली आणि त्यांना MMRDAच्या माध्यमातून त्यांना पळस्पे या ठिकाणी घरं देण्याचं रेल्वेने ठरवलेलं आहे. आम्ही आयुक्तांना यासाठी मी प्रमोद पिंगळे असतील आणि आमचे बाळा पिंगळे असतील, आमची प्रामुख्याने मागणी आहे की आमचे जे 110 लोक आहेत हे BSUPमध्ये आपले जे घरं आहेत तर त्या 110 जे लोकांनी ज्या लोकांचे जे तिथं विस्थापित होतील त्यांना या BSUPमध्ये त्यांना तिकडं घरं उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आयुक्तांना तशी मागणी केलेली आहे. मागे देखील DDFC म्हणजे डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या माध्यमातून रेल्वेने काही वर्षापूर्वी KDMCला एक साधारण काही कोटी रुपये दिले होते आणि आपण त्यांना त्यावेळेस घरं देऊ शकलो नाही आणि ते आता ते पैसे आपल्याला त्यांना रिटर्न द्यावे लागतील. म्हणून आमची अशी मागणी आहे का जर त्यांना पैसे रिटर्न द्यायचे असेल तर त्यांना त्या पैशाच्या मोबदल्या पैशाच्या पोटी आपल्या जर 110 घरं जर यांना आपण BSUPमध्ये दिले तर रेल्वेचे जे देणारे पैसे ते देखील वाचतील आणि आपल्याला जे लोक इथं जे कल्याण पूर्वेतून जे विस्थापित होतील त्यांना तुमच्या कल्याणमध्येच त्यांचं पुनर्वसन होईल.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.